नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत कोबीचे खुसखुशीत असे पराठे कसे करायचे ते. मला माहिती आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना कोबी खायला अजिबात आवडत नाहीत ते, पण या प्रकारे जर तुम्ही पराठे करून खाल्लेत ना तर खूप सुंदर आणि स्वादिष्ट लागतात बरं का ते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान असं फुललं की यामध्ये एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटं आलं लसणाची पेस्ट पण आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आणि थोडीशी आपण हळद यामध्ये घालणार आहोत. मसाले छान असे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये मी कोबी घेतलेला आहे, साधारणतः दोन वाट्या कोबी आहे. तुम्ही किसून घेऊ शकतात किंवा फूड प्रोसेसरमध्ये चॉप करून घेतलात तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित मिश्रण जे आहे ना ते मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक चमचा यामध्ये चाट मसाला घालायचा आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि एक पाच मिनिटं हे जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत, जेणेकरून कोबीचं जे मॉइश्चर आहे, पाणी आहे ते यामध्ये राहणार नाही. मिश्रण छान कोरडं होणार आणि कोबीचा जो उग्र वास असतो ना तो सुद्धा याच्याने निघून जातो. छान असं परतून झालं की एक पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण छान कोरडं होतं. हे छान असं थंड करून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिश्रण गार झाल्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. ही कोथिंबीरसुद्धा आपण मिक्स करून घ्यायची आहे आणि हे साईडला ठेवायचं आहे. आणि आता आपण हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता वरची पारी कशी करायची ते बघूयात. एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घालायचा आहे, पाव चमचा यामध्ये ओवा घालायचा आहे आणि तीन छोटे चमचे यामध्ये मी तेल घातलेलं आहे. मिश्रण छान मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा आपण एक छान असा गोळा मळून घ्यायचा आहे.
गोळा मळून झालेला आहे. एक दहा मिनिटं हे जे आहे पीठ आपण झाकून ठेवणार आहोत. एक दहा मिनिटानंतर पुन्हा एकदा कणिक जी आहे ना ती छान अशी व्यवस्थित मळून घ्यायची आहे. आता यातून आपण एक छोटासा गोळा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि त्याचा एक बॉल बनवून घ्यायचा आहे या प्रकारे. आता आपण याची छान अशी एक वाटी तयार करून घेणार आहोत. साईडने प्रेस करत जायचं आणि मधून जे आहे ना ते हलक्या हाताने प्रेस करायचं, जेणेकरून पराठा जो आहे तो मधून फाटत नाही. आता यामध्ये आपण मिश्रण भरून घेणार आहोत. हे मिश्रण थोडंसं कोरडं असतं, त्यामुळे हाताने व्यवस्थित प्रेस करून मगच आतमध्ये भरा. या पद्धतीने आपण मिश्रण जे आहे ते दाबून दाबून आपल्या ज्या कणकेचा गोळा आहे त्यामध्ये आपण भरून घेणार आहोत आणि तो हळूवार पद्धतीने आपण बंद करायचा आहे. त्याचं तोंड बंद केलं की यामधून आपलं सारण जे आहे ते बाहेर येणार नाही. एक्स्ट्राचा गोळा असेल तो बाहेर काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपला उंडा तयार झालेला आहे. पिठामध्ये छान आपण ह्याला घोळवून घेणार आहोत आणि आता आपण पराठा लाटून घेणार आहोत. आधी हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून आतमध्ये जर काही हवा असेल तर ती निघून जाईल आणि पराठा लाटताना फुटणार नाही. पराठा लाटून झालेला आहे. एका बाजूला तवा गरम करायला घ्यायचा आहे. तवा तापला की यावर आपण पराठा घालून घेणार आहोत. एका बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे पराठा आणि मग आपण पलटी करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता पराठा छान असा फुलायला लागलेला आहे. यावर आपण घालणार आहोत थोडंसं तेल. तुम्ही तुपात किंवा बटरमध्ये सुद्धा पराठे भाजू शकतात. तुम्ही बघू शकता किती छान असा फुललाय तो पराठा. या पद्धतीने आपण सगळे पराठे करून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. बाय.